हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बसली भावा बहिणींचं रस्त्याला येऊन मी. गाड्या तर एवढ्या फास्ट येते त्या बाई, काय सांगायचं या नवालच आहे मोठं. हो का? एक तरी अशी गाडी आहे का ती स्लो मध्ये चालली? हो का? किती फास्ट
रस्त्याच्या साईडला बस,
जायचं कंबा बिंबारट मोडून बाय एखादा.
ठोका द्यायचा.
हो का? इकडं राजू भाऊ बसलाय.
बसलो या भावा बहिणीनो. पुन्हा आलो इकडं, ते पोरींना गेलो सकाळी सोडायला शाळेत. मग शाळेतून सोडून आल्यानंतर पोरींना परत त्याला भावा बहिणीने गॅस संपला होता काल म्हणल्यानंतर आलोय गॅस भरायला, पण गाडी पण अजून येईना लवकर.
हा भावा बहिणीनं मी जरा इथनं उठतीच, नाही तर काय होईल माहिती आहे, पिठाचं पेंडकं वाढवून बसवलं डोक्याला माझ्या काहीतरी. अयो एक तर पायानं उठा येणार मला, कंबा बिंबाराट मोडलं म्हणजे कुणी नीट कराय बी नाही मला. तर गॅसची टाकी संपली, ती आलोय राजू भाऊन मी न्यायला. लोक गॅसची टाकी नाही नाही म्हणत तासभर झालं बसलोय आम्ही इथं, पण अजून गॅसवालाच येईना.
अहो इथं गाडी गोडी सुद्धा नाही आम्हाला. ती तर कावापासून मावशी थांबली
इष्टीला
एका सकाळपासून.
बारकर लेकरू घेऊन थांबले, लेकरू घेऊन. पुरी गेल्या शाळेत आज शनिवार. पिली गेली सकाळचीच, पहाटच उठलेली होती सकाळची शाळा म्हणून.
तरी मी म्हणलं तिला गाडी गावते का नाही, नाही तर म्हणलं सोडून येतो.
हा चालला होता राजभाऊ सोडायला तिला. त्यानं मला 2-4 वेळा विचारलं, पिल्लीला गाडी गावली का ग, गाडी गावली का ग. म्हणलं अरे गेली लवकर, म्हणलं गावली असेल इष्टी म्हणलं. मग परत ह्या दोघीला सोडून आणला, बारक्या पोरीला सोडून आला दोघींना. डोंगर लयच भारी आहे रे राजा, जायचं का डोंगरावर?
जायचं का?
का
घसारखं पाणी चालू आहे.
होय तोळण ही एकदम गच भरले भाऊ बहिणी. इकडचं लोकेशन लय भारी आहे पूनम ताईच्या इकडचं, एकच नंबर आहे का नाही?
मग
तासभर झालं वाट बघत बसलो, पण गॅसची टाकीच वालाच काय याय नाही बाबा.
काय फोन तर आहे का
फोन तरी कर की अरे, नंबर आहे त्याच्यावर.
तुला? आहे तुझा नंबर आहे ते.
काल इने घातली होती माझी अपूर्वावर नाही कोणी मला असली इने आवडते, तिनं घातली होती काल माझी. जावं म्हणलं होतं देवाला, पण नाही गेलो बाय, काय उशीरच झाला मायदळा. त्यात पायाला लकवा भरल्यासारखा झालाय माझ्या, काय सांगायचं. अरे तो हरण्याची गोळी आणली होती ना, नाही बायाला पण हरणं असतोय वाटतं. हा ती बराबर गोळी दिली होती.
होय ना?
हो तर मला ती तायडी म्हणत होती. तर मी म्हणलं की अगं भावा, राजू भाऊला म्हणलं गोळी आणायला लावली.
भारत गॅस.
हा, भारत गॅसच, भारतच आहे का? भारतच आहे.
हे नाही, हे सर्व्हिस नंबरला लागेल फोन.
तिथं आहे की दिला नंबर गॅस बुकिंगचा म्हणून.
भाषा निवडा.
लय वाढू उभं राहिलं.
कृपया इनपुट डायल करा.
बर,
मराठीसाठी 1 दाबा, हिंदी के लिए 2 दबाएं.
लय दिवस बाबा ही नोक्याच्या फोनला होतं असलं.
प्रेस 3. पेमेंट करण्यासाठी आणि ऑर्डर बुक करण्यासाठी 1 दाबा. पे आणि ऑर्डर बुकिंगबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी 2 दाबा.
बुक
फक्त ऑर्डर बुक करण्यासाठी 3 दाबा.
दाबलंय ऑर्डर केली आहे.
9 दाबा.
ते आपल्यावर होतच नाही, तेच नंबर लागतो बुकिंगला त्याला.
का
कृपया इनपुट डायल करा.
ज्याचा दिलाय त्याचाच का?
पेमेंट करण्यासाठी आणि ऑर्डर बुक करण्यासाठी 1 दाबा.
कसं काय करायचं भाऊ बहिण, फोन बी लागा नाही.
पे आणि ऑर्डर बुकिंगबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी 2 दाबा. फक्त ऑर्डर बुक करण्यासाठी 3 दाबा. भाषा बदलण्यासाठी 9 दाबा.
आता 3 आणि 4 आणि 5 दाबा म्हणताय, आता दाबल्या तर काय फोन लागा नाही गाड्या आपल्याकडं. तेव्हा ती एक बाय आहे का नाही लेकरू घेऊन उभा राहिली बघा, लय वाढव झालं लय. इष्टीच नाही आणि नाही त्या टायमाला उता आलेला असतो इष्टीचा. इकडं एवढे सुविधा नाही व, सुविधा नाही, गाड्या नाही त्या. परत तुम्हाला सांगते एमर्जन्सी तुम्हाला सांगते, गोळ्या ही लागल्या तर गोळ्या नाही त्या, मेडिकल नाही तर गावात ह्यांच्या. मेडिकल हे पाहिजे का राजा पण एखादा आहे का नाही? मेडिकल हे असलं म्हणजे तुम्हाला कसं सांगते
कशाचं गोळी मिळा नाही ते.
काय सुद्धा काय
किती पोरं
रडायला लागलं लेकरू.
काय करायचं, गाडी नाही घोडा नाही.
गाडीच नाही भावा बहिणीनं. रस्ता लय अपुरा आहे हो काही. ऍक्सिडेंट होण्याचे कारण म्हणजे काय माहिती आहे का? रस्ता लय अपुरा आहे हो काही.
ते पण तिचा फोन आला.
आलं का काय मग
हा मग टाकी ठेवू काय इथं?
नेत नाही ना कुणी म्हणा टाकी न्यायचं बीचं नाही.
आणि येणार नाही ना कोणी. चालतंय चालतंय.
लय वाढू आम्ही तासभर बसलोय भावा बहिणींना. आता पूनम ताईचा फोन आलता, ती म्हणती की या घरी निघून टाकी राहू द्या तिथंच, असं तिचं म्हणणं आहे. पण म्हणलं की बाया इचरावं टाकी बिकी कुणी नेतंय का काय, होय नाही तर न्यायचं मग काय तर.
नेल्यावर काय करायचं परत म्हणायचे तुम्हाला एक लावलं काम करा, तुम्ही दुसरंच वाढवून आला.
<laughs> एक काम करायला तर तुम्ही वाढवून काम आला. लयच बारकं लेकरू आहे गाड्या.
मग काय तर कवापासून ताटकाळ
.
आता हेल्प करावं म्हणलं तर भावा बहिणी ते जवळ बी नाही, 17 किलोमीटर आहे. होय.
2 किलोमीटर 3 किलोमीटर बी नाही.
हा आज तर माणूस हेल्प पण केला असतं, त्याचं बी काय नाही. पण आता तुम्हाला सांगते ह्याच्यावर हे पण नाही बा हेल्प करायचा असं गाडीवर बसून एखाद्याचं माणूस न्यायचं ते सुद्धा लय धोक्यावरच आहे, जीवावरचं काम आहे. होय. आता हे दाजींचं काय झालं, दाजीच्या गाडीवर तुम्हाला सांगते दुसरा माणूस होता, त्याला कुठेतरी जायचं होतं, ते म्हणला की मला पण येऊ द्या, आणि बसला गाडीवर तुम्हाला सांगते ती. आणि काय झालं बिचारायला इथं 12 टाकं पडले ते. हे काय आहे रे राजा, हे काय आहे? नाही का बापडा आहे ते हे धोतर आहे धोतर.
धोत्रा आहे धोत्रा.
तरी म्हणते भोपळा कुठं आहे, धोतरा पण नाही. हा त्याला कळल ना पण टाकेवाल्याला, टाकेवाल्याला माहिती पडेल का? थांबाल का त्यो
नंतर जाईल काहीतरी होईलच.
बाबा? उपाशी मारायचं गेली तर आपल्याला गेला तर आता चुलीवर चुलीवर आड पाणी करायला सारखं रुपये नाही नीट नाटक.
नाही
एक तर दाजीची तब्येत नाही बरोबर, भावा बहिणीनं टाका आहे त्यांच्या तोंडात.
अहो इथं दूध सुद्धा मिळाला.
दाजीला दूध आणायचं होतं भावा बहिणींना सकाळी, दूध सुद्धा नाही आमच्या बहिणाच्या इथं. काय
एखादी म्हैस घे म्हणलं तिला दुधाला.
आता काय कावा म्हैशी करायचे ते,
काय इथं
म्हैशीचं काय नाही बरं का, पण उन्हाळ्यात नाही इकडच्या गुरांचं हे आहे, उन्हाळ्यात हे सगळं कुसळच दिसते ते.
घ्यायची वैरण एकात पावसाळ्यात तर आहे की खायला.
पावसाळ्यात आहे पण पाऊस किती 4 महिने आणि लगातार 4 महिने थोडी पाऊस असतोय तेव्हा.
गुरातली सवय लागल्यावर तिनं काय जाऊन चरून येईल, त्या राखोळी द्यायची माणसाला म्हणायचं.
तिची शिरड पण होती, एक शिरडी मेली नाही बाई तिची.
तिनं खाला जाऊ मैंदुळा.
कसली शिरड होती तिची भावा बहिणींनो, काय तिचं अंजून मंजू, अंजून मंजू तिनं शर्ट होती पूनम ताईची, पण काय शर्ट होती बाई, अगं बाय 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 लईच भारी होती.
हो
मायरी हाक मारते काय रे पप्पा पप्पा करून
तिला नाही माझ्याशिवाय कटक अजिबात. ती नाही होय म्हणले जाऊ नका तुम्ही.
कधी?
रात्री नाही होय म्हणलं जा तुम्ही एकला घरी.
हा हा हा
झोपायला तरी गेली का ती लवकर?
नाही गेले नाही गेले, मायरेला नाही करमत पप्पा शिवर. ते हाक मारल्या म्हणे मला आवाज येतोय पापा पापा करून, का हाक मारते तिथं उभा राहून ते दिसते
उठली जर असली तर ते हाताने मारणार मला.
आहे का नाही?
तिला नाही तिच्या मम्मी पैसे थांबू वाटत लय.
हा लेकरांना कसं असतं भाऊ बहिणी, आई बापा शिवाय नाही ते लेकरं राहत.
कितीतरी वेळात पूनम सायकल न्यायला आली, परत त्याला तुम्ही येताना इकडं आली.
माझ्यावर तरी येते, पण आता माझ्यावर सुद्धा ती म्हणते की मम्मीला पण घेऊन पप्पाला पण घेऊ बरं का, अशी करते.
तरी गाडीवर जाऊ आपल्या आपण मग.
आपल्या आपण गाडीवर जाऊ, मम्मीला आणि पप्पाला घेऊ अशी करते मला. पण मी निघाले का नाही निघते तरी मग मग कशी करते, आको तू जाऊ नका इथंच थांब बरं का, आमच्या घरी इथंच थांबा, तू जाऊ नका अशी करते मला. तू इथंच थांबणार आहे ना,
त्याला वाटतं समधी गोळ्या मिळाल्या पाहिजे.
असावे त्या. तर चला भावा बहिणीने ठेवली आता इथं टाकी बरं का घ्यायची आणून, बघू आता येईल तेव्हा येईल बिचारा गाडीवाला टाकीवाला. आता फोन तर काय आपल्या कुठं लागत नाही, अशा बी काय गोष्टी आहेत त्या.
नंबर सुद्धा यांनी घेतला नाही त्या गाडीवाल्याचा.
नाही ते जाते थांबता येतं ते गाडीवाला.
होय. चला.
चला मग भावा बहिणीनं जात आता घरी.
कुठे गेले?
कुठे घरी
हा, मला लय बचकावानीच वाटतंय.
पण स्कूटीच बरे बाबा, काय त्या मोठ्या गाडी माझं सवय मोडली माझी त्या ह्याच्यावर.
चल बिचल होतंय भावा बहिणीनं, ब्रेक दाबतोय मी खालीच इथं.